तर जय शिवराय भावांनो, दूध उत्पादक मित्रांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे की पाठीमागेही बघू शकता, आपली म्हैस आलेली आहे आणि ते मागं पिल्लू बसलेलं आहे. तर हे झाल्यानंतर ना, म्हैसीची डिलिव्हरी झाल्यानंतर ना म्हैसीवर आपण ट्रीटमेंट काय घेतली पाहिजे, तर मी या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला सांगणार आहे की हे बोविचार्ज म्हणून मित्रांनो भेटतं. हे बोविचार्ज आपण वापरलं पाहिजे व्यालानंतर जनावराला. तर त्याचे फायदे काय होतात मित्रांनो, तर याच्यामधून आपल्या म्हशीच्या शरीरामध्ये, गाई म्हशी कोणालाही चालतंय, त्याच्या शरीरामध्ये रक्त आणि रक्तातील ग्लुकोज वाढण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर मित्रांनो, फूड इंटेक म्हणजेच वैरण खाण्यासाठी, त्यांचे वैरण खाण्यासाठी भूक वाढते मित्रांनो, वैरण चांगली खातात. त्याच्यानंतर ट्रेसमध्ये जर जनावर जातं व्याल्यानंतर ना, ट्रेसमध्ये गेलेलं असतं, अशक्त झालेलं असतं, ते ट्रेसमधून बाहेर निघण्यासाठी, अशक्त असेल तर अशक्तमधून एनर्जेटिक होण्यासाठी आणि त्याची एनर्जी इम्प्रूव्ह होण्यासाठी, एनर्जी म्हैशीची वाढण्यासाठी, शरीरातील तिच्या कॅल्शियम वाढून दूध वाढीसाठी, असे पाच सहा याच्यामुळून ह्याच्यामधून पाच सहा फायदे आपल्या गाई म्हशींना होतात. तर व्याल्यानंतरनं हे वापरायला विसरू नका मित्रांनो. बोवे चार्ज म्हणून मी सुद्धा माझ्या म्हशीवरती वापरलेला आहे आणि हे तिचं पिल्लूसुद्धा आहे. तर तुम्ही वापरायला विसरू नका, नक्की चांगले रिझल्ट आहे त्याचे, म्हैस लवकर कव्हर होते व्याल्यानंतर. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.